नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत कारल्याची सुकी भाजी कशी करायची ते. ते अगदी कडू न होता झटपट अशी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण कारली या पद्धतीने गोल गोल चिरून घेणार आहोत. कारली खूप जास्त जाड चिरायची नाहीयेत. याला मी मीठ लावून ठेवलेलं आहे. साधारणतः एक दोन तास आपण मीठ लावून ठेवायचं आहे, जेणेकरून यातलं पाणी जे आहे ना ते सुटायला मदत होईल. हाताने या पद्धतीने आपण पाणी जे आहे ना ते काढून घेणार आहोत. पाणी काढणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही या पद्धतीने निथळून पाणी काढलं नाही तर कारली कडू होणार. या पद्धतीने ती दिसतात. सगळ्या कारल्यातलं पाणी जे आहे ना ते या पद्धतीने आपण दाबून दाबून पिळून काढून घेणार आहोत. लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील अशी भाजी ही तयार होते. अजिबात कडू होत नाही. फक्त पाणी जे आहे ना ते व्यवस्थित तुम्ही काढून ठेवायचं आहे आणि तुम्ही जितकं जास्त वेळ मीठ लावून कारली ठेवणार ना तितकं जास्त यातलं पाणी जे आहे ना ते निघून जाईल आणि कारली कडू होणार नाहीत. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि यावर आपण कारली घातलेली आहे. ती छान आपण परतून घ्यायची, झाकण ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटात कारली जी आहे ना ती छान अशी वाफवली जातात. पाण्याचा एक थेंबही यामध्ये घालायचा नाहीये. तुम्ही बघू शकता, थोडंसं दाबून बघायचं, कारलं शिजलेलं आहे. एक दोन ते चार मिनिटं ही कारली छान परतून झाली की आपण ही एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा तेल घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि सात ते आठ लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. लसूण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये कढीपत्त्याची दहा ते बारा पानं घातलेली आहेत, ती सुद्धा आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे आणि ते सुद्धा आपण परतून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपण इथे परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि एक चमचा यामध्ये मी घालणार आहे गोडा मसाला. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हळद, पाव चमचा हळद घालायची आहे.
आणि दीड चमचा यामध्ये मी धण्या जिऱ्याची पूड ॲड करणार आहोत. सुके मसाले अगदी एवढेच आहेत. हे छान मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. पाणी वगैरे काहीही घालायची गरज नाहीये आणि ही भाजी तुमची अगदी तीन ते चार दिवस टिकते, कारण यामध्ये पाण्याचा वापर नाहीये. यानंतर यामध्ये आपण जी वाफवलेली कारली होती ती घालणार आहोत आणि आपण हे छान असं व्यवस्थित परतून घेणार आहोत. यात आपण चवीपुरता मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, मीठ थोडं कमी घालायचं आहे, कारण आपण कारल्याला ऑलरेडी मीठ लावून ठेवलेलं होतं आणि पाणी निथळून घेतलेलं होतं. आता यामध्ये एक गुळाचा खडा या ठिकाणी मी घालणार आहे. साधारणतः दोन मोठे चमचे गुळाचा वापर या ठिकाणी करणार आहे. छान अशी ही तिखट, गोड, कडू सगळ्या चवीची मस्त अशी टेस्टी भाजी तयार होते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. एक पाच मिनिटं फक्त आपण याला वाफ देणार आहोत. तयार आहे तुमची छान अशी मस्त कारल्याची सुकी भाजी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वाफ आलून आल्यानंतर छान अशी दिसते आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या दाण्याचं कूट घालणार आहोत. साधारणतः दोन चमचे यामध्ये दाण्याचं कूटाचा वापर करणार आहोत. दाण्याचं कूट घातलं की आपण हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही हे परतून घेणार त्यानंतर झाकण ठेवायची गरज नाहीये. तयार आहे तुमची कारल्याची भाजी. कशी झाली ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा.